मेथी काय भाव आहे? कुठे आहे मेथ्या? मेथ्या नाहीचे. हे काय काय ते चवळी काय भाव?
ते वीस रुपये. चवळी. वीस रुपये.
जोरात बोला ना. वीस रुपये.
वीस रुपये, वीस.
शेपू पंचवीस रुपये. पालक भाव पंचवीस रुपये. ही मेथी अठ्ठावीस रुपये. कांद कांदापात पंधरा रुपये. काय दिली मेथी?
झाली किती?
काय दिली मेथी?
पस्तीस रुपये भाव भाऊ. माल चॉपर नाही तरी पण भाऊ पस्तीस रुपये, एक नंबर क्वालिटी. कोथंबीर आज पंचवीस रुपये भाव आहे.
पंचवीस रुपये.
हे आपले बारकुता त्या यांचे चौदाशे गड्डी आहे, आज पंचवीस रुपये भाव काढायचे चॉपर माल.
पंचवीस रुपये.
हो, एक नंबर माल आहे.
पालक पालक काय दिले?
शेत पालक हा तेवीस रुपये भाव आहे हा पालक. आणि इकडे बघा, हा पालक आपण पंचवीस रुपये भाव दिलेला आहे. हा आपल्याला निगोटवाडीवरून पालक आलेला, एक नंबर माल आहे.
पंचवीस.
रोजचा दोनशे पालक आहे तर पंचवीस रुपये भाव डेली जातो हा पालक. तुम्ही हयाशी पुढे घ्या गाडी.
शेपू काय दिली? शेपू शेपू काय दिली?
ए सचिन, अरे माझं पहिलं माप टाकू दे बाबा.
ही गाडीतच विक्री चालू आहे. काय दिली शेपू ही?
शेपू दिली बावीस रुपये भाव.
हातात दाखवा गड्डी.
शेपू एक नंबर बावीस रुपये भाव. शेपू एक नंबर भाव बावीस रुपये.
आज जरा वेळ होता त्याच्यामुळे पहिल्यांदा भाज्यांकडे जाऊन आलो. आता चाललोय तरकारीच्या गाळ्यावरती. तिकडचे बाजारभाव बघूयात काय आहेत. कडक ऊन पडलंय, ऑक्टोबर हिट, भयानक ऊन लागतंय. माल पण मापत आहे, गिराईक पण मापत आहे. सगळे असे नुसते उभे राहिलेत. भेंडी चाळीस चाळीस. गाजर भाव पंधरा रुपये. भेंडी भाव चाळीस रुपये. वांग भाव साठ रुपये. घेवडा भाव साठ रुपये. वीस किलो चाळीस. चवळी भाव चाळीस रुपये. वांग भाव पासष्ट रुपये. काकडी भाव तेवीस रुपये. पावटा भाव साठ रुपये. साठ रुपये किलो पावटा. कच्चा टोमॅटो नऊ रुपये. कच्चा टोमॅटो नऊ रुपये भाव. गावरान काळावाल पंचावन्न रुपये भाव. गावरान काळावाल पंचावन्न रुपये किलो. सफेद काकडी पंधरा रुपये. पंधरा रुपये किलो सफेद काकडी. घोसाळा भाव चाळीस रुपये. टोमॅटो भाव वीस रुपये.
भेंडी भाव चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो भेंडी. गवार भाव ऐंशी रुपये, ऐंशी रुपये किलो गवार. हिरवी काकडी भाव वीस रुपये. भेंडे भाव चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो भेंडी. फ्लावर भाव सोळा रुपये, सोळा रुपये फ्लावर. वीस रुपये टोमॅटो भाव वीस रुपये. शिमला भाव पस्तीस रुपये, पस्तीस रुपये किलो शिमला. टोमॅटो म्हणा वीस रुपये किलो, वीस रुपये किलो टोमॅटो. शिमला पस्तीस. कांदा भाव बारा रुपये, बारा रुपये किलो कांदा. ज्वाला मिरची चाळीस रुपये किलो, ज्वाला मिरची चाळीस रुपये किलो. फरशी भाव चाळीस रुपये, बीन्स चाळीस रुपये भाव. सफेद काकडी वीस रुपये. दुधी भाव पंचवीस रुपये. पस्तीस.
नाही शेट बोललेलं बोलल्यावर ते बोल ते सांगितले शेट बोललेलं.
दोडका भाव तीस रुपये, तीस रुपये किलो दोडका. भेंडी भाव पस्तीस रुपये. राजमा भाव पंचेचाळीस रुपये. चम्याची मिरची शेहेचाळीस रुपये किलो, चम्याची मिरची शेहेचाळीस रुपये किलो. जाड वांग भाव तीस रुपये. कारलं भाव चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो कारला. अजून एक आलं काट्यावर, चाळीस रुपये कारलं. काकडी भाव दहा रुपये. हिरवी काकडी पंधरा रुपये भाव, पंधरा रुपये किलो हिरवी काकडी. लाल टोमॅटो, पिकलेला टोमॅटो दहा रुपये, पिकलेला टोमॅटो दहा रुपये भाव. काकडी मान हिरवी प हिरवी काकडी पंधरा रुपये. ले दहा रुपये. बटाटा भोगी दहा रुपये भाव. जगताप कोबी भाव चौदा रुपये, चौदा रुपये किलो कोबी. अद्रक भाव वीस रुपये, वीस रुपये किलो अद्रक. बटाटा भाव अकरा रुपये. दुधी भाव बावीस रुपये, बावीस रुपये दुधी.